पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सोमवारी शरद पवार यांच्यावर नाव न घेता भटकता आत्मा अशी टीका केली होती. यावरून मविआकडून आता प्रत्युत्तर येऊ लागले असून संजय राऊत यांनी मोदींचाच एक अतृप्त आत्मा आहे आणि तो आत्मा Maharashtra त भटकत आहे अशी टीका केली. एकनाथ शिंदे असतील, अजित पवार असतील, फुटलेले जे लोक आहेत त्यांचे काम गेले दोन वर्ष तुम्ही पाहिले असेल. गुवाहाटीला जातात, रेडे कापतात, जादूटोणा करतात, भटक्या आत्म्यांची पूजा केली जाते, त्यांना मोदींच्या रूपात एक भटकता आत्मा मिळाला आहे असे जोरदार प्रत्युत्तर राऊत यांनी दिले. प्रधानमंत्री जिकडे जातात तिथे फक्त काँग्रेसवर हल्ला करतात, Maharashtra त येऊन उद्धव ठाकरे यांच्यावर हल्ला करतात. जसे मुघलांच्या घोड्यांना संताजी धनाजींचे घोडे दिसायचे तसे यांना आम्ही दिसतो. मुघलांना शरद पवार आणि उद्धव ठाकरे दिसत आहेत अशी जहरी टीका राऊत यांनी केली. जे Maharashtra चे शत्रू आहेत, जे मराठी माणसाचे शत्रू आहेत, अशा सर्वांचे आत्मे Maharashtra त गेल्या चारशे वर्षांपासून भटकत आहेत. त्यात हा नवीन गुजरातचा आत्मा आहे. कालच्या भाषणात मोदींनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा उल्लेख तरी केला का असा सवाल करत राऊत यांनी आंबेडकर यांच्यावर त्यांचा राग आहे, त्यांना संविधान बदलायचे आहे अशी टीका केली. आम्ही नसीम खान यांचा कधी विरोध केला नाही. जात आणि धर्म पाहून शिवसेना कधी विरोध करत नाही आणि करणार नाही. उलट नसीम खान हे वारंवार आम्हाला भेटत होते, ते तितकेच तोलामोलाचे योग्य उमेदवार आहेत. त्यांनी तयारी केली होती. शेवटी कोणाला उमेदवारी द्यायची हा त्या पक्षाचा प्रश्न आहे. आता जर काँग्रेसला वाटत असेल उमेदवारी बदलावी तो त्यांचा प्रश्न आहे, असेही राऊत यांनी स्पष्ट केले.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.